नमस्कार, मी अमृता कदम. स्पीड न्यूजमध्ये आपलं स्वागत. स्पीड न्यूजमध्ये आपण घेणार आहोत वेगवान बातम्यांचा आढावा. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या जवळचा हिमालय पूल कोसळून 6 मुंबईकरांचा मृत्यू झाला तर 34 जण जखमी झाले. हा पूल नेमका कोणाच्या अखत्यारीत येतो यावरून महापालिका आणि रेल्वे प्रशासनामध्ये जुंपली, त्यामुळे मुंबईकरांमध्ये संतापाचे वातावरण. स्ट्रक्चरल ऑडिट होऊनही पूल कोसळत असेल तर ते धक्कादायक आणि गंभीर आहे. या दुर्घटनेला जबाबदार असलेल्यांवर कठोर कारवाई करण्यात येईल असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. सोशल मीडियाबाबत राष्ट्रीय निवडणूक आयोग लवकरच आपली नवी नियमावली जाहीर करणार. आचारसंहितेच्या काळात मतदानाच्या 48 तास आधी सर्व समाज माध्यमांसाठी अधिक काटेकोरपणे नियम राबवणार. निवडणूक आयोगाची हायकोर्टात माहिती. मुंबई उच्च न्यायालयात याचिकाकर्ते गुगल, फेसबुक, ट्विटर, यूट्यूब यांनी दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रांचा विचार करणार. राष्ट्रीय निवडणूक आयोगाची हायकोर्टात हमी. हमीपत्र दिल्यानंतरही समाज माध्यमांनी त्यांचं पालन न केल्यास काय कारवाई करणार असा याचिकाकर्त्यांचा सवाल. महाराष्ट्राच्या दृष्टीने महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या मराठवाड्यात सध्या शिवसेना आणि भाजप या दोन्ही पक्षांसमोर पेच निर्माण होताना दिसत आहे. जालना मतदारसंघात भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांच्याविरुद्ध लढण्यासाठी शिवसेनेचे अर्जुन खोतकर यांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना गळ घातलेली आहे. तर हिंगोली मतदारसंघ आपल्या पदरात पाडून घेण्यासाठी भाजपने फिल्डिंग लावण्यास सुरुवात केली आहे. यावरून आगामी लोकसभा निवडणूक मराठवाडा उभय पक्षांसाठी डोकेदुखी ठरण्याची शक्यता आहे. भाजपच्या केंद्रीय निवडणूक समितीची उद्या बैठक. देशभरातील 180 जागांवरील उमेदवारांची घोषणा होण्याची शक्यता. महाराष्ट्रातील 17 ते 18 जागांचा समावेश असण्याचे संकेत. राज्याचे पशुसंवर्धन व दुग्ध विकास राज्यमंत्री अर्जुन खोतकर व औरंगाबाद जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष आमदार अब्दुल सत्तार यांची औरंगाबादेत चाय पे चर्चा झाली. सत्तार यांनी खोतकरांना काँग्रेसमध्ये प्रवेश करून जालना लोकसभेची निवडणूक भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांच्याविरुद्ध लढण्याची गळ घातली आहे. मात्र खोतकरांनी काहीच प्रतिसाद दिला नसल्याचे समजते.